लाईव्ह मराठीच्या विशेष भागात आपलं स्वागत आहे. शिवमहिमा या आजच्या भागात आपण श्री ऋणमुक्तेश्वर मंदिराविषयी जाणून घेणार आहोत. देवांचे देव भोले भंडारी असं म्हटलं जाणाऱ्या श्री महादेवाच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. अशा या महादेवाचंच एक रूप म्हणजे श्री ऋणमुक्तेश्वर. कोल्हापुरातील गंगावेश परिसरातील ऋणमुक्तेश्वर मंदिराला एक रंजक आख्यायिका आहे. देवांचा राजा इंद्राने वृत्तासुराला ठार मारलं, पण ही तर ब्रह्महत्या झाली. या ब्रह्महत्येच्या पापातून मुक्त होण्यासाठी काय करावे असे इंद्राने नारदास विचारले. तेव्हा नारदाने इंद्रास एक लाल वस्त्र दिले आणि करवीर क्षेत्रात ज्या तीर्थात हे वस्त्र शुभ्र म्हणजेच पांढरे होईल त्या तीर्थात आंघोळ करून त्या तीर्थस्थळी बसलेल्या श्री शंकराची पूजा कर, म्हणजे या ब्रह्महत्येच्या पापातून मुक्त होशील असं सांगितलं. त्याप्रमाणे निरनिराळ्या तीर्थात स्नान करत इंद्राने ज्यावेळी ऋणमुक्तेश्वर तीर्थात स्नान केले त्या क्षणी ते वस्त्र शुभ्र झाले, म्हणून इंद्राने त्या तीर्थाकाठी असणाऱ्या शंकराची पूजा केली. इंद्र ब्रह्महत्येच्या ऋणातून मुक्त झाला. ते ऋणमुक्तेश्वर तीर्थ म्हणजे गंगावेश येथील सध्याचे शाहू उद्यान. त्याला कुंभारतळ म्हणून देखील ओळखले जायचे. त्याच्या काठावरील श्री शंकराचे देवालय म्हणजेच ऋणमुक्तेश्वर असा उल्लेख करवीर महात्म्यामध्ये केलेला आहे. या मंदिराच्या गाभाऱ्याला पूर्व आणि दक्षिण असे दोन दरवाजे आहेत. गाभाऱ्यातील पिंडीची शिळा ही 100 ते 200 फूट खोल असल्याचंही येथील पुजारी सांगतात. या पिंडीला वज्रलेप केला असून दक्षिणेकडे जडत्व आणि उत्तरेकडे उतारा पाहायला मिळतो. मंदिरामध्ये श्री दत्ताची, श्री राम सीतेची मूर्ती आहे. मंदिराला प्रशस्त असा 2 माळ्यांचा मंडप आहे. या मंदिरामध्ये दर श्रावण सोमवारी मोठी पूजा बांधली जाते. श्रावण सोमवारी ऋणमुक्तेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. लाईव्ह मराठी परिवारातर्फे श्री ऋणमुक्तेश्वराला साष्टांग नमस्कार.
हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क 8320145847.